गुड मॉर्निंग. नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. आणि आज मी सकाळ सकाळीच व्हिडिओ चालू करावा म्हटलं, चहा ठेवला आणि हिनं चोकोस खाल्लेत माहिती आहे. सकाळ सकाळ आज आगाऊ झाली आहे श्री आमची खूप. बघितलं ना, इग्नोर करते. हाय बोल सगळ्यांना.
यात आला मला.
वास आला कशाचा?
मी मी मम्माला इथं पकडतो.
हाय बोल, हाय बोल सगळ्यांना. बरं, हाय हाय बोल ना सगळ्यांना एकदा.
हाय नाही बोलणार.
नाही बोलणार. बोर झाले आज. आज चक्क सगळं माझं बेबींनी सगळं आवरलं.
हाय हाय.
हा, आता मला माहिती ना का मस्का लावते मी तिला उतरवू नाही म्हणून. न पकडली मम्माने. मम्माचा गळा दाबते का?
हाय.
हाय, कसे आहेत तुम्ही?
तुम्ही कुठे?
कसे आहेत? जेवण झालं?
जेवण झाला.
चहा झाला? अजून नाही बोलणार?
बनणार.
तुला चहा प्यायचा आहे? आज आमच्या श्रीला चहा प्यायचा आहे माहिती आहे. मी चहा ठेवलाय, माझ्यासोबत येऊन थांबले.
मम्मी.
आणि मी आता आजकाल अशी करते,
दिले पकड मला.
धीरे पकड मला पकडलं. आजकाल मी असं ठरवलंय की नाही का, श्री उठायच्या आधीच मी सगळी कामं आवरते.
पाच येते.
सगळी कामं झाली माझी, फक्त चहा ही सगळं म्हणजे स्वतःच चहा वगैरे प्यायचा, नाश्ता करायचा सगळं राहिले, काहीच केलं नाही. आणि तिनं पण आता जस्ट नाश्ता केला, म्हणजे चोकच खाल्ले, दूध पिली आहे ती. आणि आत्ता मला म्हणती मम्मा मला चहा प्यायचा आहे, माझ्यापाशी येऊन थांबली आहे. हा ना, बघा नवीन शोध लावलाय. हा चुप बसते, नाही सांगत कुणाला. तिला वाटते मी सांगते कुणाला तरी व्हिडिओ कॉलवरती. ती किचनच्या खिडकीमध्ये बसली आहे माहिती. बंद करू का बरं? आगाऊपणा करते ना तू. आणि आज ना श्रीने चोकस खायला घेतले तर खूप दिवसातनं दिलेत मी चोकोस वगैरे, काय तिला जास्त देत नाही, पण तिच्या बाबाने आणले होते तर म्हणलं खाते तर द्यावे. खेळायचा प्रकार एवढा पसारा ना, आणि खाली बघ बेडच्या खाली पण टाकून दिले हिला ना. पण मला लय तिला 10 दिवसाला सगळं आवरावं, डबल आवरावं लागतं, का तर ही खूप पसारा करते. आणि तिला ओरडलं ना की लगे बाबाला नाव सांगते. हा ना श्री, आज मी तुला लय फटके देणार आहे,
नको मला.
मी मारणार तुला. तू किती पसारा केलाय बघ. का पसारा केला?
मला मी नाही केला, बाबांनी.
बाबाने केला?
हा.
कधी आलते बाबा?
उद्या.
बघितलं ना?
पिता.
बेबी दाखव.
बेबी नाही दाखवणार.
नाही दाखवणार.
हा, बेबीला बोपू.
भोपू दे. बर बर ठीक आहे. शांत बसू.
बर, तर जेवण झालं आणि निवांत बसले. श्री पण तिकडं नाही का कार्टून बघतीये आणि खेळती पण. तिचं कार्टूनकडं वगैरे काही लक्ष नसतं जास्त, फक्त की म्युझिक असावं म्हणून असं नाही का आवाज, त्यामुळे ते लावून दिले. बघती कधी कधी खेळतीये, चालूच आहे तिचं. तिनं पण जेवण केलं आत्ताच. नाही का म्हणलं श्रीचे बाबा येते येईपर्यंत आराम करावा. <laughs> येतील थोड्या वेळाने ते, म्हणजे थोडा उशीर लागेल त्यांना. निवांत बसलो होतो मोबाईल बघत, तर सागरचा कॉल आला. <laughs> म्हणले आवरून ठेवा, आपल्याला बाहेर जायचंय, म्हणजे थोडंसं काम आहे आमच्या हिचं आधार कार्डचं. तर मग अजून आधार कार्ड नाही तर म्हणत काय झालं, तर तिचे आम्ही लहानपणी आधार कार्ड काढलं होतं, पण ते बोटाचे ठसे नाही का व्यवस्थित उमटले नव्हते तिचे, त्याच्यामुळं ते कॅन्सल झालं. आता दुसरं काढावं लागेल. मग ते आल्यानंतर आज आम्ही जाणार आहे बाहेर, तर मग त्यामुळं कॉल आलता. तर म्हणलं चला ते यायच्या आधी पटकन दोघीचं पण आवरून घ्यावं लागेल आणि आल्यानंतर पटकन जायचं का, तर ते आधार सेंटरला काल त्यांनी कॉल केलता, असं जाऊन आलते वाटतं. तर ते म्हणले की उद्या तुम्ही नाही का 4-5 पर्यंत या, ते बंद होईल 5ला. मग त्यामुळं सागर म्हणले मी लवकर येतो, तुम्ही आवरा पटकन. म्हणलं चला आता आवरून घ्या. आवरले आणि श्रीचं आवरलं नाही मी अजून का तर ना रात्री माझ्या आत्ता लक्षात आलं, रात्री आम्ही आईस्क्रीम आणली होती मावा कुल्फी, तर ती झोपली होती तोपर्यंत. तर म्हणलं नाही का उद्या सकाळी देता येईल, मग आत्ता देते. ते खुश होती बरं का. बघायचं का? हो काय ice cream?
बेबी आणखी thank you माझा.
Thank you. हा तू
Thank you. मी कुठे होती? कुणी नेला?
मीन बाबाने आणली रात्री.
कुणी नेला?
थांब थांब, ते पूर्ण मेल्ट झाली, मी चारते चम्मचने.
नको ते मी नाही.
बघितलं ना, दम निघत नाही, निघत नाही ते हे झाले, मेल्ट झाले पूर्ण, पडलं खाली.
आणखीन काय? काय मला
हा
दाखव, मला मला दाखव,
छान आहे.
दाखव आणखी.
अरे पूर्ण मेल्ट झाले श्री, ते असंच खावं लागेल, फ्रीज मध्ये ठेवलं तरी होत नाही. कुठे जायचं?
तुला बंद आहे.
स्कूल बंद होईल. स्कूलला नाही चाललो आपण, बाहेर चाललो होतो.
तुला
स्कूलला जायचंय तुला?
तुला
स्कूलला जायचं. चला
तू घालून दाखव. छान वाटते तुला?
लॉक केलं, चष्मा उलटा घातला.
छान वाटते. कसं येते तू? कसं येते?
हा छान वाटतंय.
छान वाटते तुला?
छान वाटतंय तुला, उलटा चष्मा घातलाय तिनं.
हा छान वाटते मला.
ए तू जाई ना, गॉगल घाल ना गं.
छान वाटते तुला?
हा छान वाटते मला.
गाडीत हवा कमी होती, मग गॅरेजच्या तिथं थांबले होतो आम्ही नाही का. तर सागर मला म्हणत होते की अगं तार घुसली वाटतं पूर्ण, म्हणजे खूपच कमी हवा आहे, मला बघावं लागेल. तर मग ते आम्ही दोघं बोललेलं ऐकलं, मग हे कार्टूननी बघितलं.
खेळती काढणार आहे का?
एवढीशी पण इतके प्रश्न, बाबा कुठे, मला बघायचंय.
ए ती लागल तिला, ती तिकडे.
मग ती वाकून एकदम बघत होती बसून, कसं आहे काय आहे. आधार कार्डच्या तिथं आलो पण ते बंदच आहे. बघू आता कॉल केलाय.
काय आलं?
कार्डचं तर बंद होतं. त्यानंतर आम्ही नाही का खरं तर श्रीसाठी स्कूल बघतो होतं, स्कूल बघायला गेलो होतो. आवडलं आम्हाला, पण सागरला वाटतंय खूप लहान आहे ती अजून, कशाला टाकायचंय. पण माझं म्हणणं आहे टाकू का, तर खूप ऍक्टिव्ह पण आहे ती. तर अजून काही Decision घेतलेला नाही. म्हणलं अजून 2-3 हा केस सॉरी ह्या गाव आहे. तर 2-3 स्कूल बघून त्यानंतर 1 वर्ष थांबायचं का, काय Decision घ्यावा ते समजत नाहीये आम्हाला. तर तरी पण तुम्ही पण सजेशन दिलं तर खरंच आम्हाला पण आवडेल की काय करावं. आता हा स्कूललाच जायचंय ग, हिला स्कूलला जायची लय घाई आहे. तर बघू आता, अजून काय Decision घेतलेलं नाही आम्ही. घेऊ घरी जाऊन निवांत बसू. अजून 2-3 दिवस तरी म्हटलं स्कूल खूप सारे बघू तर अजून, त्यानंतर ठरवता येईल. घरी आलो आणि चहा केलाय. बघू आता अजून आम्ही काय डिस्कशन केलं नाही. आधार कार्डचं काम झालं नाही का, तर ते बंद होतं. त्यानंतर 2 स्कूलमध्ये गेलो होतो, तर बघितलं, पण एवढं काय एका स्कूलचा एवढं काय आवडलं नाही, पण दुसरं आम्ही जाईपर्यंत बंद झालं होतं ॲडमिशन. मग त्यामुळं बघू आता, अजून काय ठरवलं नाही. दोघं बसलं काय करावं ते तर समजत नाही आहे, पण असं वाटतंय छोटी पण आहे, पण मला पण वाटतंय की असं सांगितल्यावर समजतात हे, त्यामुळं असं वाटतंय 2-3 तासासाठी गेली पाहिजे का, तर घरामध्ये पण कोंडून कोंडून ती खूप बोर झाली. आणि आता पण तिथं स्कूलमध्ये गेली ना आम्ही, एक स्कूल चालू होतं तिथं, तर तिथं ना जायचं म्हणून रडत होती खूप वेळ. त्यामुळं चाललं आहे आमच्या दोघाचं की टाकूत म्हणून, पण बघू फायनल Decision अजून दोघांचाच असेल, म्हणजे काय होतंय दोघं मिळून घेऊ. तर घरी पण सगळ्यांना सांगायचं आहे की काय करायचं, घरचे तर सगळे टाकच म्हणतात, पण अजून कॉल केला नाही आम्ही सगळ्यांना, तरी पण विचारून बघावं लागेल सगळ्यांचं. काय आवाज येते या मग चहा प्यायला 5:30-6 वाजले. रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. भाकरी बनवल्या, भाजी बनवली आणि श्रीना रात्रीच्या टायमिंगला झोपली का, तर आम्ही मगाशी बाहेर गेलतो, त्यामुळं आता तिला उठवावं लागेल. झोप मोड झाली तिथे नाही का, आपण मदत कुठं घेऊन गेलं की तिची झोप मोड होती. आता हे काम झाल्यानंतर मला त्यात तूप बनवायचे, अजून खूप काम आहे, शूट करणं होत नाही. जितकं शक्य होईल तितकं मी तुमच्यासोबत सगळं शेअर झाला. आणि स्वयंपाक झाल्यानंतर एवढं सगळं लोणी निघले ह्यावेळेस. हे बघा साईडला पाणी खूप लोणी निघलं, म्हणलं आता ह्यावेळेस तूप छान होईल. हे इथं गॅसवर ठेवलं, म्हणलं आता गॅस चालू करून तूप झाल्यानंतर मी परत दाखवते तुम्हाला. तूप बनवायला ठेवले, स्वयंपाक बिपाक झाला आणि थोडं तयार झालं, म्हणजे थोड्याशा रील्स काढून घ्याव्या थोड्याशा. <laughs> तर सागर थोडं कॉलवरती बोलतोय तर गावाला, तर श्री तर झोपली आहे.
जस्ट जेवण झालं आणि ह्यांचं जेवण चालू आहे. गॅलरीतच बसलो होतो का तर हवा खूप छान येते. आणि श्री खेळते. काय बघतं तिरकं तिरकं? मूवी बघत बघत जेवण चालू आहे. काय गप्पा बिप्पा मारत नाहीत लय इथं. मी एकटीच बसली होती. खडूस. लय एवढं सारं तूप झालंय. कडवलं खूप वेळ झाला आता कडवलं परत लक्षात आलं माझ्या, दाखवलं नाही. आता हे नाही का चाळणीने मी शोधून डब्यामध्ये ठेवते आता. घरातलं सगळं काम आवरलं, म्हणजे नाही का भांडे बिंडे का आता सकाळी उठल्यानंतर नको वाटतं, तर सगळं झालं आणि आता झोपायची तयारी चालू आहे. आजचा दिवस थोडासा चांगला गेला, थोडासा विचारात गेला, छान गेला तरी पण. आणि बरंच काम पण झालं अजून अजून तूप वगैरे झालं पण, आणि फक्त आधार कार्डचं काम नाही झालं. पण ठीक आहे, कधीतरी सगळ्या मनासारखं होत नाही. आणि स्कूलचं जर बघू, तुम्ही पण सजेशन द्या, मी काय करावं, टाकू की नको, काही समजत नाही अजून. तर ठीक आहे, जर आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करू. परत उद्या दुसऱ्या ब्लॉग्समध्ये परत भेटू. Bye bye, good night.